पैठण रोडवरील पाईपलाईन कामातील दगडांची खुलेआम चोरी, प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण ते नक्षत्रवाडी नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम चालू आहे. खोदकाम दरम्यान निघालेल्या दगड व मुरुम जागोजागी रोडच्या कडेला संबंधित कॉन्ट्रॅक्टरने ढिगारा करून ठेवलेले आहे. या ढिगाऱ्यातून परिसरातील अवैध धंदे करणारे बिना नंबर जेसीबी व हायवा वाहनाच्या साहाय्याने खुलेआम चोरी करत असून पाईपलाईन खोदकामामधील दगड घेऊन जात आहेत. याकडे संबंधित कॉन्ट्रॅक्टर व प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रकारे वाहने अनेक दिवसापासून या रोडवरील दगड मुरुम चोरी करत असून अद्याप कोणावरही कारवाई झालेली नाही. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओकॉन कंपनीसमोरील चित्तेगाव रमानगर येथील पाईपलाईन खोदकाम दरम्यान निघालेला दगड तीस ते चाळीस हायवा ट्रक खादानीच्या दिशेने नेऊन खडी क्रेशरवाल्यांना सप्लाय केला आहे. खुलेआम चोरटे शासकीय मालमत्ता चोरी करत असतील तर यामागे नक्कीच काहीतरी धागेदोरे असावेत असा अंदाज वर्तवला जात आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर, पी डब्ल्यू डी, मनपा अधिकारी, प्रशासकीय यंत्रणा सदरील झालेल्या चोरीबाबत गांभीर्याने घेऊन शासकीय मालमत्ता दगडाच्या चोरी प्रकरणी वाहनधारक व खडी क्रेशर व्यावसायिकधारकावर यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई होईल का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.